नमस्कार मित्रांनो आणि सर्वांना साईमय सकाळ. आज आज पदयात्रेचा तिसरा दिवस आहे आणि पालखी आता विक्रमगडून प्रस्थान होणार आहे जव्हारकडे. तर आपण पाहू शकतील सर्वांचे तयारी झाले आणि दर्शनाची पण सर्वांची तयारी झाली आहे आणि आपण पाहू शकतील तर आता थोड्या वेळातच मिरवणूक चालू होणार आहे. सर्वांच्या बॅगा भरून आता टेम्पोमध्ये टाकण्यात येईल, त्यानंतर प्रवासाला सुरुवात होणार आहे. तर आता साईराम, आता आपण पाहणार आहे तिसऱ्या दिवसाचा प्रवास कसा होतो आमचा आणि तुम्हाला खूप मजा येईल कारण आज जव्हार आहे, जव्हारचा एक घाट पाहायला भेटेल आपल्याला. मोरया. चला पालखी निघाली आहे साईबाबांची पुढच्या प्रवासाला.
ओम श्री साईनाथाय नमः.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतील माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून की लहान मुलं तयारच असतात, खाऊ चॉकलेट देतात आमचे साई भक्त. तर आता प्रदीप भाऊ आहे ते सर्व लहान मुलांना चॉकलेट देत आहेत. साई बाबा की. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साई.
चला नाश्ता चालू झालेला आहे आणि आज पहिला नंबरवर मी आहे नाश्ता करण्यासाठी. नेहमीप्रमाणे नाही नाश्ता घेतलाय साईराम. आणि पाहू शकतील तर भजी पण आहेत सोबत. ओम साईराम. चला सर्व लाईनीमध्ये आहेत. ओम साईराम. पा पा कशी लाईन लागलेली आहे नाश्त्यासाठी. सर्वांना भूक लागले चालून चालून सकाळ सकाळ. यो बघ हावऱ्या, यो हावऱ्या दुसऱ्यांच्या ताटात उचलून खाणारा यो सोयच तो, योच तो हावऱ्या. हे बघ, हे बघ, हे बघ, माझ्या ताटातले दोन भजी खाली, एकच भजी राहिलं बघ. साईराम. तर आपण पाहू शकतील तर सर्व पदयात्री आपापले प्लेट धुवत आहेत. ही आहे शिस्त ह्या पालखीची. खाल्यानंतर आपले प्लेट आपण धुवायचं. तर साईराम, सर्वांचा नाश्ता झालेला आहे आणि आपण आता थोड्या वेळात पुढच्या प्रवासाला जाणार आहेत. साईराम. पालखी निघाले नाश्त्यावरून.
सबके दिन आते हैं, तुम्हारा भी दिन आएगा मेरे भाई. सबके दिन आते हैं, तुम्हारा भी दिन आएगा मेरे भाई.
एक दिन शिर्डी का बुलावा तुझे भी भेजेगा मेरा साई. तो बोला ओ साईराम.
तर पास.
ओम साईराम. पालखीचे आगमन झालेलं आहे दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी. दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. नरेश भाऊ, काय आज? Fry rice. Fry राईसची आज व्यवस्था चालू आहे दुपारच्या जेवणाचं. आणि संदीप भाऊ आहेत, थंड दाखवत आहेत मला. आणि आमचे साई भक्त बसलेले आहेत, सेवा देत आहेत, चालत पण आहेत आणि सेवा पण देत आहेत. वारीला कुठेही गेल्यानंतर स्वतःचं काम स्वतः करायला लागतात. तर आपल्याला दिसत आहेत कपडे पण आपल्याला धुवायला लागतात. वहिनी, हा कपडे काढले तर इकडे आता खेळवायला माखल्यात धुवून ठेवा, उद्या पण जायचंय खेळायला. ही परम असं बोलतात जेव्हा तेव्हा घरी. आणि आज स्वतः आज कपडे धुवत आहेत. साईराम. दुपारच्या आरतीची तयारी चालू आहे आणि राजन भाऊ धूप बनवत आहेत. आरती चालू होणार आहे थोड्या वेळाने. आपण पाहत आहेत वैभव भाऊ पण पूर्ण तयारीसाठी लागलेले आहेत. कडक बढिया. हवा खूप आहे आणि आरती विजू नये म्हणून स्टीलच्या बालदीमध्ये आरती ठेवलेली आहे. शेजवान नरेश भाऊने बनवलेला आहे शेजवान. तर मित्रांनो, आपला झालेला आहे फ्राय राईस तयार. मित्रांनो, जेवण चालू आहे. नेहमीप्रमाणे नितेश पुढेच आहे जेवायला. आपण पाहू शकतील तो कोणाची वाट पाहत नाही. जेवण झाल्यानंतर ताट घेऊन पहिला जेवायचं आहे. साईराम.
जाम मोठी लाईन लागलेली आहे. आजची जिलाबी आहे ती प्रणित पाटील पाटील विक्रमगड. आणि आज जो भंडारा आहे तो कुणाल पाटील यांच्याकडून, हे पण विक्रमगडचे आहेत आमचे साई भक्त. ओम साईराम. आणि जव्हारचा घाट चढलेले आहे. साई बाबा की. हे बघा किती खुश आहेत, जव्हारचा घाट चढल्यामुळे किती खुश आहेत बघा. हे बघा. हा घ्या कुठे ना मध्यमची गोष्ट दे मला. चल चल चल. जय साईराम. ए साईराम. ओम साईराम. ओम साईराम. साईराम सर्व मित्रांना. आणि आपण पाहू शकतील तर पालखी आता पोहोचली आहे जव्हारच्या स्टॉप पर्यंत. आता मिरवणूक निघणार आहे आणि जोरदार भजनासोबत आपली मिरवणूक होणार आहे. आणि सर्व आमचे भजन मंडळी आता तयारीला लागले आहेत. वा वा.
साई बाबा भला किया जो भगवा झंडा लगा दिया, साई बाबा भला किया जो भगवा झंडा लगा दिया, साई बाबा भला किया जो भगवा झंडा लगा दिया, अरे साई बाबा भला किया जो भगवा झंडा लगा दिया, साई बाबा भला किया जो भगवा झंडा लगा दिया, साई बाबा भला किया जो भगवा झंडा लगा दिया, साई बाबा भला किया जो भगवा झंडा लगा दिया। अरे लगा दिया लगा दिया तूने शिरडी में झंडा लगा दिया, लगा दिया लगा दिया तूने शिरडी में झंडा लगा दिया। अरे अरे साई बाबा, अरे अरे
आई भोरव्याला आई भोरव्याला मोती नवलाख साधत आणि सोन्याचं बाजून
लागीन देवाच लागत, अरे सोन्याचं बासिंग लागीन देवाच लागत.
काय वाजत गाजत, काय वाजत गाजत,
अरे सोन्याचं बासिंग लागीन
सोन्याचं बासिंग लागीन देवाच लागत, सोन्याचं बासिंग लागीन देवाच लागत.
क्या बात है.
लाखा मोती विठुरायाच्या कळसाला,
विठुरायाच्या कळसाला,
विठुरायाच्या कळसाला,
मोती विठुरायाच्या कळसाला.
उतरता गौरी बाबा हरकला,
हो
अरे सांग तू भिंता,
बाबा,
सांग तू भिंता, तुझ्या लेकीच है नात, तुझ्या लेकीच है नात.
अरे रे, अरे सोन्याचं बासिंग लागीन देवाचं लागत. अरे अरे सोन्याचं बासिंग लागीन. शिर्डीमध्ये झाली धमाल, साक्षात्काराने केली कमाल. पाण्यावर दिवे दुबल्यानं ज्योती मिळतील, पाण्यावर दिवे पेटतील, दिन दुबल्यानं ज्योती मिळतील. जो तो बोलू लागला साई बाबा, जो तो बोलू लागला साई बाबा, जो तो बोलू लागला साई बाबा.
ओम साईराम मित्रांनो. आणि रात्रीचं जेवण चालू झालेलं आहे. तर आज रात्रीचं जेवण मी तुम्हाला दाखवतो काय काय ते. त्या अगोदर अशाच व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. आणि उद्याचा प्रवास आहे जव्हार ते मोरचुंडी. तर आपण मोरचुंडीला जाणार आहेत उद्याला. तेव्हा साईराम पापडी, लोणचं, लाडू आहे, भजी आहेत, मुलं आहे, श्रीखंड आहे, पुरी आहे, आणि मिक्स भाजी आहे, भात वरण. तर आमची मंडळी आहे जेवायला.